मोटारसायकल चोरीतील सराईत आरोपीकडून 16 लाख रुपये किमतीच्या 18 मोटारसायकलसह एक पाणबुडी मोटार व 300 किलो अद्रक जप्त करण्यात शहर पोलिसांना आले यश. दिनांक 12/1/2024 रोजी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान अमोल रामकृष्ण बोरकर यांच्या शेतातील तयार 1 टन वजनाची अद्रक कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले वगैरेच्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 27/2024 भादवी कलम 379 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकात सदर गुन्ह्यातील गेलेल्या मालाचा व आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली व तांत्रिक विश्लेषण करून सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी ऋषिकेश जाधव याने त्याच्या साथीदारासह मिळून केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला असता गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने तपास पथकाने तात्काळ त्याच्या राहत्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. सदर आरोपी पोलीस पथकाची चाहूल लागताच तो पळून जात असताना पथकाने शिताफीने पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले असल्याची माहिती DYSP doctor Basavaraj Shivpuje यांनी दिली.
दिनांक 12 जानेवारी या 12 जानेवारीला खंडाळा गावामध्ये फिर्यादी अमोल बोरकर यांच्या शेतातून 1 टन अद्रक चोरीला गेले होते. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 27/2024 हा भादवी कलम 379 अनुसार दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपल्याला आपण रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केले. रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केल्यानंतर आपल्याला 3 संशयित आरोपी मिळून आले. त्या संशयित आरोपी त्यांकडे आपण चौकशी केली असता त्यांच्याकडं 300 किलो अद्रक हे त्यांच्याकडून आपल्याला रिकव्हर करण्यात आलं. त्याचबरोबर एक पानबुडी आणि जे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आहे ती सुद्धा आपण त्यांच्याकडून रिकव्हर केली. त्यांच्याकडे चौकशी करत असता आपल्याला असं लक्षात आलं की हे सराईत गुन्हेगार असून हे वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या करतात. तर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतरही अशा प्रकारचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली. त्यात त्यांच्यासोबत इतर 3 साथीदार आणि मालेगाव येथील एक साथीदार अशा या 7 जणांनी मिळून वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या. त्या सर्व मोटरसायकल एकूण 17 मोटरसायकल आपल्याला त्या रिकव्हर करण्यात यश मिळालेलं आहे. यात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील 4 मोटरसायकल, तोफखाना पोलीस स्टेशन येथील 3 आणि MIDC police station येथील 8 मोटरसायकल आपल्याला रिकव्हर करण्यात आलेले आहे. इतर 2 मोटरसायकल अजून कुठे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्याबद्दल आता अजून चौकशी चालू आहे. ही संपूर्ण जी कारवाई आहे ती श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Solanke, PSI Medhe, Shaikh, police head constable Patel, Karkhile, Awtade, Naravade, Lagad, police constable Attar, Kharat, Patare, police constable Waghmare, police constable Andhale, Jine, Padole, police constable Chaudhari, police constable Parbat, Waghmare आणि मीरा सरक यांनी मुख्यतः ही कामगिरी केली. यात त्यांना ॲडिशनल SP office येथील पोलीस नाईक संतोष दरेकर आणि सचिन धनाड तसेच पोलीस नाईक वेताळ यांनी महत्त्वाची अशी मदत केली. ही संपूर्ण कारवाई करत असताना आपल्याला मालेगाव पोलीस स्टेशन येथील बिपिन ठाकूर आणि भूषण खैरनार यांची सुद्धा कामगिरीमध्ये मदत झाली. अशा प्रकारे या संपूर्ण कामगिरीमध्ये आतापर्यंत 17 मोटारसायकल रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. काही आरोपींचा शोध अजूनही सुरू आहे.
आरोपी ऋषिकेश कैलास जाधव याने दोन साथीदारासह दिलीप मोहन आढाव, किरण संतोष मोरे यांनी मिळून केला असल्याची कबुली दिल्याने त्यांच्याकडून गुन्ह्यातील गेला मुद्देमाल मोटारसायकल जप्त करून श्रीरामपूर शहर तसेच इतर पोलीस स्टेशनचे मिळून एकूण 16 गुन्हे तात्काळ उघडकीस आणले आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कालू बर्मे साहेब तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळुंके, पोलीस उपनिरीक्षक Deepak Medhe, police constable Shafiq Shaikh, Alam Patel, police Naik रघुवीर Karkile, Kishor Awtade, police constable Rahul Narode, Gautam Lagad, Ramesh Raj Atal, Sambhaji Kharat, Ajit Pathare, Dhananjay Waghmare, Ambadas Andhale, Kailas Jine, Amol Padole, Pandurang Chaudhari, Kuldeep Parbat, Akash Waghmare, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरन तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे पोलीस नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड वेताळ तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय मालेगाव जिल्हा नाशिक येथील पोलीस अंमलदार भूषण खैरनार, आझादनगर पोलीस स्टेशन मालेगाव जिल्हा नाशिक येथील पोलीस अंमलदार बिपिन ठाकूर यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक रघुवीर कारखिले हे करीत आहेत. TIRANGA NEWS साठी असलम बिन साद, श्रीरामपूर.